नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग ही मालिका खूप अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. तर मित्रांनो, या मालिकेचा येणारा पुढील जबरदस्त प्रोमो आपल्या समोर येताना दिसतो. मित्रांनो, आता पाहायला मिळतंय की आता अं, त्यामध्ये दिसतंय की आता सायलीला अखेर घरच्यांनी माफ केलेलं आहे. मित्रांनो, मधुभाऊंना देखील घरात बोलवलेलं असतं आणि कल्पना आणि पूर्ण आजी आता मात्र सायलीला मिठी मारून रडत असतात. त्या बोलत असतात की आम्ही चुकलो, आम्हाला माफ कर सायली, आम्ही तुझ्याशी इतकं वाईट वागलो, परंतु तू आमच्याशी कधीच वाईट वागली नाही, एका शब्दाने आम्हाला वाईट बोलली नाही, असं बोलून ते आता मात्र सायलीची समजूत काढताना दिसत असतात. मित्रांनो, सायलीने शेवटी त्यांचं मन जिंकलेलं असतं. काहीतरी एक वेगळा प्रसंग तिकडे घडलेला असतो मित्रांनो, त्यामुळे जे आहे ते आता मात्र कल्पना आणि पूर्ण आजीने अचानकपणे सायलीला माफ करण्याचा निर्णय घेतलेला असतो. मित्रांनो, आता नेमकं झालंय काय आपल्याला येणाऱ्या पुढील भागामध्येच कळेल मित्रांनो. पण मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का? आणि अं, सायलीला माफ करण्यात आलेलं आहे आता आणि सायली आता त्या घरामध्ये सगळ्यांसोबत छान प्रकारे राहू लागते. मित्रांनो, ही बातमी प्रियाच्या कानावरती जाते आणि प्रिया मात्र चिडचिड करताना आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, प्रिया आता पुन्हा एकदा सायलीचा छळ सुरू करणार आहे, सायलीला त्रास द्यायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे सगळं पाहायला उत्सुक आहात का? आणि मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.